या सभागृहाच्या शब्दाला काही किंमत नाहीये असं वक्तव्य करून त्यांनी ज्या पद्धतीने या सभागृहाचा अवमान केलेला आहे अध्यक्ष महोदय, त्याची गंभीर दखल या सभागृहाने घेतली पाहिजे. आणि मी आपल्याला एकच लाईन वाचून दाखवतो आपल्या हक्कभंगाची की हक्क सभागृहाचा अवमान या संकल्पनेची व्याप्ती मोठी आहे. कदाचित कोणत्याही विशेषाधिकार भंग न होताही सभागृहाचा अवमान होऊ शकतो. खरे तर सभागृहाचा अवमान हा शब्दाची नेमकी व्याख्या करता येत नाही. विशिष्ट परिस्थितीत केलेली एखादी कृती अवमानक निर्देशक नसेल, त्या परिस्थितीत ती असेलही. दुसऱ्या शब्दात सांगायचं झाल्यास अवमान झाला किंवा नाही याचा निर्णय देण्याचे काम विधिमंडळाच्या संबंधित सभागृहाला संपवणे सोपवणे इष्ट ठरते. माझी विनंती आहे की अशा पद्धतीची जर वक्तव्य रोज जर कोणी करत गेला, उद्या सभागृहाचं काही अस्तित्व राहणार नाही. उद्या कोणी सभागृहाच्या नेत्यांनी सभागृहात कुठलाही निर्णय घेतला तर त्याचे टिंगल टवाळी हे लोक करतील. त्यामुळे याला कुठेतरी निर्बंध बसावं म्हणून सन्माननीय सदस्य रमेश बोरणारे यांनी जे हक्कभंग मांडलेला आहे ते आपण हक्कभंग समितीकडे पाठवावं अशी माझी आपल्याला विनंती आहे.
आता हे
आर पाटील यांच्या संदर्भात सभागृहाच्या बाहेर अपशब्दाचा उपयोग केल्यानंतर हक्कभंग मीच मांडला आणि एक मात्र अधोरेखांकित केलं पाहिजे की सर्व सभागृहांनी एकमत केलं की शिक्षा सुद्धा त्वरित दिली पाहिजे. हक्कभंगामध्ये अडचण सर्वात मोठी ही आहे की हक्कभंग अध्यक्ष महाराज आपण स्वीकारतो, त्या संदर्भातले निर्णय इतक्या उशिरा होतात की हक्कभंग हे आयुधच बोथट झालं आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून हक्कभंग तर स्वीकारावाच, सर्व सभागृहाचे याबद्दल एकमत असणार आहे. पण अध्यक्ष महाराज या संदर्भातली शिक्षा देण्याचं काम नैसर्गिक वाजवी संधी देऊन हे सुद्धा ताबडतोब केलं पाहिजे. आवश्यकता असेल तर आज हक्कभंग समितीच्या अध्यक्षाची निवड झालेली नाही तर विधानसभेच्या अध्यक्षांनी हक्कभंग समितीचा अध्यक्ष म्हणून कार्यवाही उद्यापासून सुरू केली पाहिजे, अन्यथा Maharashtra च्या कानाकोपऱ्यात या सभागृहाची कोणतीही किंमत अध्यक्ष महाराज राहणार नाही आणि त्याचा इतका दुष्परिणाम होईल की नंतर आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये ही परिस्थिती आटोक्यात आणता येणार नाही.
ठीक आहे. संविधानावरती चर्चा. ह हक हक्कभंगाचा निर्णय अध्यक्ष महोदय घेतील, त्यांच्याकडे सादर केलाय.
चला पुढचं घेऊ.
भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल.
हक्कभंग स्वीकारलेला आहे, त्याच्यावरची कारवाईचा निर्णय जो आहे तो माननीय अध्यक्ष महोदय घेतील. त्याने स्वीकारलंय, सांगितलं ना सुधीर भाऊ, मी सांगितलं हक्कभंग स्वीकारला आहे. पुढची जी आपण सूचना केली ती लवकरात लवकर कारवाई संबंधात अध्यक्ष महोदय निर्णय घेतील. चला संविधानावर चर्चा.
भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर चर्चा, दुसरा व शेवटचा दिवस.
सुधीर भाऊ.
अध्यक्ष महाराज, भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयामध्ये मत मांडण्यासाठी संविधानाचा गौरव करत असताना आपल्या जबाबदारीची जाणीव माझ्यापासून Maharashtra च्या.
Zee twenty-four Taas.